लोणावळा शहरासह संपूर्ण पुणे जिल्हा हादरवून सोडलेल्या महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनीच्या दुहेरी हत्या प्रकरणाला एक महिना पूर्ण झाला. मात्र अजूनही आरोपींचा काहीच थांगपत्ता लागत नसल्यानं नातेवाईक संतप्त झालेत. 20 दिवसांच्या आत आरोपी शोधा अन्यथा आंदोलन करू असा इशारा नातेवाईकांनी दिलाय.
हा खून हा चोरीच्या उद्देशानं झाला असावा का, की एकतर्फी प्रेमातून ही घटना घडली असावी? या खुनामागे मयत सार्थक व श्रुती यांच्यापैकी कोणाच्या भूतकाळाची घटना आहे का? ऑनर किलिंगचा प्रकार आहे का? पर्यटन स्थळ परिसरात फिरणाऱ्या भुरट्या चोरांनी हा प्रकार केला असावा का? त्यांचा खून घटनास्थळीच झाला की अन्य कोठे मारून त्यांना त्या ठिकाणी टाकण्यात आलं? त्यांच्या अंगावरील अंगठी, घड्याळ, पैशाचं पाकिट यापैकी काही न नेता फक्त दोघांचे मोबाईल गायब असल्यानं त्यांच्या मोबाईलमध्ये असं काय होतं, अशा विविध बाबींचा तपास वेगवेगळ्या पथकांच्या माध्यमातून सुरू आहे.
आम्हाला एक तर याच्यामध्ये ना काहीतरी घोटाळा होऊ राहिला, काहीतरी घोटाळा होऊ राहिला याच्यात. चौकशी जरी आतून आतून चालू असली तर कमीत कमी मुलाच्या वडिलांना, घरच्यांना काहीतरी थोडाफार क्ल्यू तर तुम्ही सांगतात का नाही? का तपास इथवर आलेला आहे. तुम्हाला फोन करायचा तर तुम्ही फक्त म्हणता का तुमच्याकडे काय प्रूफ आहे ते आम्हाला सांगा. मग इथं झालेली घटना जर आम्हाला तिथं माहिती असती तर तुम्ही आम्हाला 5:30 वाजता फोन नसता केला. फोन झालेली घटना किती वाजता झाली होती? दुपारी तुम्हाला माहिती पडलेलं आहे. तुम्हाला एक तासात तो रिपोर्ट लागला की व्यक्ती कुठली. तुम्ही फोन किती वाजता करता आम्हाला? किती वाजता केला? 5:15 वाजता फोन केला. कॉलेजचं काम नव्हतं का काही हे झालंय? मग आम्हाला दुपारी 2-3 वाजेपर्यंत 4 वाजेपर्यंत फोन येणं काम नव्हतं का आमचं? मग कॉलेजने का नाही सांगितलं?
आता जे वरिष्ठांकडून आता जे सांगण्यात येतं की तपास सुरू आहे, मात्र तुम्ही
मग फक्त एवढंच आहे, तपास सुरू आहे.
यापुढे आता तुम्ही काय निवेदन देता आता आणि पुढे काय मागणी राहील तुमची?
आता निवेदन देऊ राहिलो ना, 20 तारखेत त्यांना मुदत देऊ राहिलो 20 दिवसाची. 20 दिवसानंतर आम्ही आमच्या पद्धतीने इथं येऊन परत एक अर्ज देऊन रस्ता रोकोचा आम्ही कुठं करणार आहे.
याबाबतचे निवेदन मयत सार्थक वाकचौरे याचे काका कैलास वाकचौरे, भाऊ विकी वाकचौरे आणि त्याचे मित्र ऋषिकेश खलाने यांनी लोणावळा पोलिसांना दिले. लोणावळा पोलीस दलाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रज्ञा चव्हाण यांनी वाकचौरे परिवाराचं निवेदन स्वीकारलंय.
आम्ही सोशल मीडियाच्या साहाय्ये मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. देवेंद्र फडणवीस आणि भरपूर वेळा नरेंद्र मोदी दोघांनाही ट्विटरवर, फेसबुकवर खूप वेळा आम्ही टॅग केलं. फेसबुकवर एक आमचा ग्रुप बनवलेला आहे.
खून करणाऱ्यांनी अतिशय शांत डोक्यानं व कसलाही पुरावा मागे न ठेवता पोबारा केला. त्यामुळे आरोपीपर्यंत पोहोचण्याची कडी अद्याप पोलिसांच्या हाती लागली नाहीये. पुराव्यांअभावी अतिशय आव्हानात्मक बनलेल्या या प्रकरणाचा उलगडा पोलीस कसा करणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. दरम्यान नातेवाईकांनी पोलिसांना फक्त 20 दिवसांचा अवधी देत आंदोलनाचा इशारा दिल्यानं तपासाची सूत्र वेगानं हलण्याची गरज निर्माण झाली आहे. मात्र या प्रकरणाच्या माध्यमातून पोलिसांचा कस लागलेला असून दोन्ही मैतांच्या कुटुंबियांसह सर्वांचेच या तपासाकडे लक्ष लागले. शलाका मुंगी धर्माधिकारी, sharp news, Pune.